कार आणि एसटीचा भीषण अपघात, दोघांचा होरपळून मृत्यू, मन विचलित करणारा व्हिडिओ. जिल्ह्यात दिंडोरी तालुक्यातील अकराळे फाट्याजवळ राज्य परिवहन महामंडळाची बस आली बोलेरो कार या दोन वाहनांचा समोरासमोर अपघात होऊन बसनं पेट घेतला. या अपघातात बोलेरो कारमधील दोघांचा होरपळून मृत्यू झाला. यावेळी बस देखील संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. सुदैवाने बसमधील प्रवासी उतरल्यानं मोठी जीवितहानी टळली. मिळालेल्या माहितीनुसार बोलेरो कार ही नाशिककडे येत होती, तर राज्य परिवहन महामंडळाची बस कळवणाकडे जात होती. यावेळी दिंडोरी तालुक्यातील अकराळे फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा समोरासमोर अपघात झाला. त्यामध्ये बसनं आणि कारनं पेट घेतल्यानं कारमधील दोघांचा होरपळून मृत्यू झाला, तर बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली. कारने पेट घेतल्यानंतर स्थानिकांनी कसंबसं तिघांना कारमधून बाहेर काढलं, मात्र दोघांना बाहेर काढण्यात अपयश आलं. त्यातच दोघांचा होरपळून मृत्यू झाला. घटनेनंतर दिंडोरी वणी रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वृत्त कळताच दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यासह दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. बस चालक बोलेरो कारला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. ही बस कळवण आगाराची असल्याचं समजतं. मृत प्रवाशांची ओळख पटू शकली नाही. या अपघातानंतर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.